मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज रनिंग मार्केटमध्ये हा व्हिडिओ बनवत आहे, मा त्यामुळं शेअरचे प्राईज हे कमी जास्त असू शकतात. आज आपण वारी रिन्युएबल ह्या शेअरबद्दल बघणार आहोत. हा शेअर सध्या सपोर्टवर आहे आणि गुंतवणूकदाराला यांनी चांगला पैसा बनवून दिलेला आहे. त्यामुळं म्हणलं आज रनिंग मार्केटमध्येच हा व्हिडिओ बनवावा. दोन हजार तेवीसवर ट्रेड करत आहे आणि ही कंपनी नवीनीकरण ऊर्जा स्रोताद्वारे वीज निर्मितीच्या व्यवसायात गुंतलेली आहे आणि वा वारी एनर्जी ही सर्वात मोठी अनुलंब एकत्रित आणि नवीन ऊर्जा कंपन्यापैकी एक आहे. म्हणजे ही सोलरमध्ये सर्वात मोठी भारतातील कंपनी असलेली आपण इथं बघू शकतो. भारतातील सर्वात मोठी सौर पॅनल निर्मिती क्षमता असलेली ही कंपनी आहे आणि सौर ऊर्जेवर सरकारचाही फोकस आहे. त्यामुळे ह्या कंपनीला पुढे वाढण्यास वाव आहे आणि दोन हजार वीसपासून ह्या कंपनीनं चांगला पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिला आहे आणि इथून पुढंही ही कंपनी बनवू शकते. म्हणून ह्या कंपनीमधली गुंतवणूक आपल्याला फायदेशीर होऊ शकते. तर ह्या कंपनीचे रेव्हेन्यू जर बघितले आपण तर तीनशे चौवेचाळीस टक्के वाढलेले आहेत आणि नेट इन्कमसुद्धा तीनशे एक्केचाळीस टक्क्याची वाढ आपल्याला पाहायला मिळते. ई पी एसमध्ये सुद्धा तीनशे चाळीस टक्क्याची वाढ आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं आपण मार्केट कॅप जर बघितलं तर एकवीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी एकशे बेचाळीस आहे. आर ओ सी एकशे तीन, आर ओ ई त्र्याण्णव पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ एकशे एकोणसत्तरची आहे. प्रमोटर होल्डिंग चौऱ्याहत्तर पॉईंट पाचची पाहायला मिळते. या सगळ्या गोष्टी इथं चांगल्या असलेल्या पाहायला मिळतात. इथं तुम्ही बघू शकता दोन हजार बावीस नंतर ह्या कंपनीचे ई पी एस हे चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सध्या कंपनी खूप खाली मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी अजूनही आपल्याला गुंतवणुकीची संधी देत आहे. त्याच्याचबरोबर पुढं जर पाहिलं तर सेल्स बघा, दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत. इथं दोन करोडचे आहेत, सात करोड झाले, वीसला सहा करोड झालेले आहेत. कोविडचा आपण हा डीप सोडून देऊ शकतो, पण वीस नंतर ह्या कंपनीने इथं बघू शकता वीस नंतर सहा करोडचे तेरा, एकशे बासष्ट, तीनशे एकावन्न आणि आठशे शहात्तर, म्हणजे किती पटीमध्ये सेल्स वाढलेले आपण पाहू शकतो. त्यामुळे बाजारात असलेली मागणी आपल्याला लक्षात येते. इथं प्रॉफिटही बघा, मायनस दोन करोड, मायनस तीन करोड, मायनस दोन करोड, त्याच्यानंतर नऊ करोड, पंचावन्न करोड आणि आता एकशे अठ्ठेचाळीस करोड. त्यामुळं नेट प्रॉफिटही चांगलं वाढलेलं आहे. डबल डिजिट चांगलं आपण म्हणतो, पण इथं सगळे ट्रिपल डिजिट आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही कंपनी चांगला पैसा बनवू शकते. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व दोनशे अकरा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त एक्केचाळीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे. ह्या कंपनीमध्ये सध्या आपल्याला डिस्काउंट जर पाहायचं म्हणलं तर बत्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. वारीसारखी कंपनी जर बत्तीस टक्के डिस्काउंट देत असेल तर गुंतवणुकीच्या चांगल्या संधी आहेत. तुम्ही इथं बघू शकता, इथंही तिनं जवळपास तसंच डिस्काउंट दिलं होतं, इथं पण डिस्काउंट दिलं होतं, सध्याही ती डिस्काउंटवर इथं आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीनं तुम्ही इथं बघू शकता की दोन हजार वीसला सत सतरा जुलै दोन हजार वीसला इथं बघा सतरा जुलै दोन हजार वीसला एक रुपया एकसष्ट पैसे इतक्याला हा होता. हा शेअर एक रुपया एकसष्ट पैशाला दोन हजार वीसला मिळत होता. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये चार वर्ष होतील, अजून हिला चार वर्ष झाले नाही, पुढच्या महिन्यामध्ये जुलैमध्ये हिला चार वर्षे होतील. तर ह्या चार वर्षामध्ये कंपनीनं जर आपण एक लाख रुपये वीस दोन हजार वीसला गुंतवले असते तर हे एक लाखाचे ह्या कंपनीनं किती पैसा बनवला आहे, मार्केट कसा पैसा बनवतं, त्यामुळं पैसे मार्केटमध्ये लावून जर आपण धीर धरून बसलं, तळ ठोकून बसलं चांगल्या शेअरमध्ये तर पैसा निश्चित बनतो. ह्या कंपनीनं एका लाखाचे बनवलेले आहेत बारा कोटी त्र्याहत्तर लाख. एक लाख ज्यांनी गुंतवले त्याचे बारा कोटी त्र्याहत्तर लाख रुपये झालेले आहेत. किती पैसा बनवला चार वर्षामध्ये ज्यांनी एक लाख लावले त्याचे बारा कोटी त्र्याहत्तर लाख रुपये झालेले आहेत. म्हणजे भरपूर पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे आणि ही कंपनी सध्या सपोर्टवर आहे. थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. म्हणजे जर आपल्याकडे एनर्जीचा शेअर नसेल तर आपण थोडी थोडी याच्यामध्ये गुंतवणूक करून हळूहळू आपण शेअरची संख्या वाढवू शकतो. सध्या दोन हजार तेवीसवर ट्रेड करत आहे आणि एकोणीसशे सत्तर एकोणीसशे ऐंशीच्या आसपासचा हा सपोर्ट आपण इथं बघू शकतो. म्हणजे सपोर्टपासून कंपनी दूर नाही. दुसरा सपोर्ट जो आहे तो सतराशे तीसच्या दरम्यान दुसरा सपोर्ट आहे, जो की इथं त्यानं दोन वेळेस घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. हा ब्रेक होऊन जर खाली आली तर अठराशेच्या खाली येत असेल तर सतराशे तीसच्या आसपास चांगली गुंतवणुकीची संधी होऊ शकते. तर हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, पैसा बनवू शकतं. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एनर्जी शेअर नसेल तर वारीसारखी कंपनी असायला पाहिजे. जर ही तुम्हाला महाग वाटत असेल तर दुसरी एक छोटी कंपनी मी तुम्हाला दाखवतो, इरेडा एकशे शहात्तर रुपयावर ट्रेड करत आहे. तर इरेडासुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ देऊ शकते. नवीन लिस्ट झालेली आहे, सत्तेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे, स्टॉकचा पी सदोतीस आहे, आर ओ सी नऊ पॉईंट तीन, आर ओ ई सतरा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, चौवेचाळीस पॉईंट पॉईंट नऊची प्रॉफिट ग्रोथ म्हणजे पंचेचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आहे, पंच्याहत्तर टक्के पूर्ण प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. तीन क्वार्टर झालेले आहेत लिस्ट होऊन, इथं तीन क्वार्टरचेच निकाल आपण बघू शकतो. ई पी एस ह्या क्वार्टरला कमी झालेला आहे, पण मीडियन पीच्या जास्त दूर कंपनी गेलेली नाही, मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे.
ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले, रेव्हेन्यू आपण म्हणू शकतो, दोन हजार वीस होते दोन हजार एकोणीसला, त्याच्यानंतर तेवीसशे झाले, सव्वीसशे झाले, अठ्ठावीसशे, चौतीसशे आणि चार हजार नऊशे. म्हणजे एकदाही रेव्हेन्यू कमी झाले नाही. नेट प्रॉफिट दोनशे पन्नास, दोनशे पंधरा, हे आपण कोविडचं सोडून देऊ शकतो की दोन हजार वीसला कोविड होता त्यामुळे दोन हजार पन दोनशे पंधरा झाला असेल. त्याच्यानंतर तीनशे सेहेचाळीस, सहाशे चौतीस, आठशे पासष्ट आणि बाराशे बावन्न, म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढलेले आपण पाहू शकतो. तर ह्या कंपनीला आपल्याला संधी आहे, डबल डिजिट प्रॉफिट ग्रोथ आहे, चांगली आहे, त्यामुळे इथं आपल्याला सी ए जी आरसुद्धा चांगला कंपनी बनवून देऊ शकते. तर ही सुद्धा कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवली तर चांगला पैसा ही सुद्धा आपल्याला बनवून देईल. रिझर्व बघा, पाच हजार आठशे बहात्तर करोडचं रिझर्व आपण इथं बघू शकतो. आणि कर्ज जर बघितलं तर एकोणपन्नास हजार करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्रामध्ये ही थोडी काम करते, फायनान्स क्षेत्र क्षेत्रामध्ये हिला टाकलेलं आहे, त्यामुळं कर्ज हे आपल्याला इथं थोडं जास्त दिसतंय, त्यामुळे हे आपण सोडून देऊ शकतो. ह्या कंपनीचा सपोर्ट जर पाहिला तर कंपनीनं हा you pattern बनवल्यानंतर इथं you pattern बनवला, इथं ब्रेकआउट दिलं आणि त्याच्यानंतर वर गेली होती, पुन्हा तिथंच सपोर्ट घेतलेला आहे आणि आता ह्या सपोर्टवर कंपनी काम करत आहे. हा सपोर्ट आहे एकशे सत्तरच्या आसपासचा. सध्या कंपनी एकशे पंच्याहत्तरवर ट्रेड करत आहे, म्हणजे सपोर्टपासून कंपनी जास्त दूर नाही. तर ह्या कंपनीबद्दलही विचार करू शकता. कंपनी दोनशेच्या पुढं गेली होती, आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. तर ही कंपनीसुद्धा पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे, थोड्या रकमेनं सुरुवात करू शकतो. मित्रांनो, अजून एक सांगायचं आहे की I P O आज शेवटचा दिवस आहे आणि सोलार कंपनीचा हा I P O आहे. इथं मी अप्लाय केलेला आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि ह्या कंपनीचं चौऱ्याण्णव रुपये ही I P O price आहे. एक लाख बारा हजार आठशे रुपये लागणार आहेत. I P ओचं नाव तुम्ही इथं बघू शकता. हा I P O me apply केलेला आहे, आज शेवटचा दिवस आहे. जर तुमच्याकडे तेवढे पैसे असतील, एक लाख बारा हजार आठशे रुपये लागणार आहेत, कारण लॉटमधला हा I P O आहे आणि ह्याचा जी एम पी चांगला आहे. तुम्ही इथं जर जी एम पी बघितला, वर नाव बघू शकता, जी पी एस सोलार ही कंपनी आहे आणि तिचा जी एम पी एकशे अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. म्हणजे ही कंपनी, ह्या कंपनीचा जर I P O आपल्याला लागला तर आपले पैसे जवळपास तिप्पट हे पाच दिवसामध्ये होऊ शकतात. त्यामुळं भरायला हरकत नाही, कारण चान्स द्यायलाच पाहिजे. नशिबाला म्हणा की कशालाही म्हणा, आपण जर प्रयत्नच केला नाही तर आपल्याला यशाचे दार उघडता कसे येतील? हजार वेळेस प्रयत्न करा, एक वेळेस तरी आपल्याला यशाचे दार उघडता येईल. तर I P O चांगला आहे, ह्या I P ओला तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करू शकता, I P over तुम्ही ठरवू शकता काय करायचं तर. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.